श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पिठोरी अमावस्या. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. यंदा पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबरला असणार आहे. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात येतं. तर या दिवशी सायंकाळी घराबाहेर एक दिवा लावायचा आहे. तर तो कसा लावायचा आहे, कधी लावायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर अमावस्या म्हटलं तर काही ना काही उपाय केले जातात. त्याचबरोबर बघा, पिठोरी अमावस्या ही वर्षातून एकदाच येते. तर या पिठोरी अमावस्येचं महत्त्व, पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. बघा, या दिवस या दिवसाचं विशेष महत्त्व मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी बैलपोळा साजरा केला जातो. ग्रामीण भागात ज्या घरोघरी बैल बैलांना सकाळी आंघोळ घातली जाते, सजवलं जातं, त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर बघा, प्र ज्याच्याकडे श बैल नाहीत ते लोक अगदी मार्केटमधून मातीचे बैल जे आहेत ते खरेदी करून आणतात आणि त्याची या दिवशी त्या बैलांविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी मातीच्या बैलांची पूजा केली जाते. अतिशय सुंदर असा हा उत्साह, हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर पिठोरी अमावस्येला या दिवसाचं विशेष महत्त्व मानलं जातं. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असं देखील म्हटलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू बघा विष्णूंची पूजा करायची असते. श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना केल्यानं सुद्धा मोठ्यातल्या मोठ्या समस्या ह्या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करावी. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं सर्व देवी देवतांचे जे आशीर्वाद आहेत ते देखील प्राप्त होत असतात. पिठोरी अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यानं देखील पापांचं प्रायश्चित्त हे होत असतं. त्यामुळं बघा, गंगा नदी आता नदीत जर स्नान करणं शक्य नसेल ना तर किमान अमावस्येच्या दिवशी गंगाजल पाण्यात टाकून त्याने जरी तुम्ही आंघोळ केली तरी देखील चालते. तसंच बघा, अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते, परंतु एक मात्र लक्षात घ्या, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नसतो.
तर पिठोरी अमावस्येला सकाळी गंगाजल टाकून तुम्ही स्नान करा. त्याचबरोबर शक्य असेल तर या दिवशी पांढरे कपडे घाला, पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करावं. त्याचबरोबर पितरांच्या नावानं तुम्ही दानधर्म करू शकता. अगदी तांदूळ, डाळ, भाजी यथाशक्ती तुम्हाला जे काही शक्य होईल, अगदी पैसे जरी तुम्ही दान केले दक्षिणा म्हणून तरी चालणार आहे. किंवा शिजवलेलं अन्न म्हणजेच काय डाळ भात, भाजी चपाती, अगदी साधा वडापाव जरी दान करता आला ना तरी चालणार आहे. जे यथाशक्ती जसं तुम्हाला जे शक्य होईल ना ते या दिवशी दान करायचं आहे. बघा, पिठोरी अमावस्या ही वर्षातून एकदाच येते, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि यानंतर भगवान शंकरांना या दिवशी दूध आणि पांढरी फुलं नक्कीच अर्पण करा. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि शिवमंत्राचा जितका जमेल तितका जप करण्याचा प्रयत्न करा. बघा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जितका जमेल तितका जप करायचा आहे. त्यानंतर मंदिरात वस्तू दान करू शकता तुम्ही आणि संध्याकाळी भगवान शंकरांची पूजा आवर्जून करावी. त्याचबरोबर जर तांब्याची वस्तू अगदी निरांजन जरी तुम्हाला दान करता आलं ना तर या दिवशी आवर्जून तांब्याची वस्तू दान करा. तांब्याचं भांडं जर या दिवशी दान केलं ना ते अतिशय शुभ मानलं जातं. तसेच बघा, पिठोरी अमावस्येला सकाळी लवकर उठून आंघोळ करून पांढरे कपडे घातले, त्यानंतर तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि थोडे तांदूळ घ्यायचे आहे आणि हे जल अर्पण करायचं आहे. पहा, सूर्याला अगरबत्ती दिव्यानं ओवाळायचं आहे आणि त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला अर्घ्य देखील तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर सूर्यास्ताच्या वेळी अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट ही दूर होणार आहेत. तर या दिवशी सूर्यास्तापूर्वी बघा, सायंकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते ना त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ ही माता लक्ष्मी येण्याची वेळ मानली जाते, त्यामुळे तुम्हाला या वेळेत हा उपाय करायचा आहे. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी तुम्ही बघा काय काय करायचं आहे. तुम्हाला यासाठी दिवा तयार करायचा आहे. तुम्ही पिठाचा जर दिवा घेतला तर अतिशय उत्तम. पिठाचा दिवा करताना त्यामध्ये त्या कणकेत मीठ टाकायचं नाही हे मात्र लक्षात घ्या. किंवा अगदी तुम्ही मातीची पंती जरी घेतली ना तरी चालणार आहे, परंतु मी तर सांगेल तुम्ही पिठाचा दिवा घ्या.
हा पिठाचा दिवा घ्यायचा आहे, एक ताट तयार करायचं आहे. ताटामध्ये मिठाई, काही मिठाई नसेल तर अगदी साखर जरी ठेवली तरी चालेल, एखादं फळ घ्यायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर हा दिवा हा ह्या दिवा घ्यायचा आहे. बघा, दिवा बनवताना तुम्ही दोन दिवे तरी का दोन दिवे तरी बनवायचे आहे किंवा पाच दिवे केले तर अतिशय उत्तम. त्यानंतर या दिव्यांमध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर तुम्ही दुसरं तेल घातलं आणि त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकले तरी चालणार आहे असं, परंतु जास्तीत जास्त तिळाच्या तेलाचा वापर करता आला तर अतिशय उत्तम. तर हे तिळाचं तेल जे आहे ते टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यातील एक जो दिवा आहे तो तुम्हाला दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला चौक मेन दरवाजा जो आहे त्याच्या दरवाजाच्या जवळ तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर त्यानंतरचं हे जे ताट आहे दिव्यांचं ते ताट घेऊन तुमच्या जवळपास भगवान शंकरांचं जर मंदिर असेल ना तर त्या मंदिरात जायचं आहे. आणि जे उरलेले आता तुम्ही पाच दिवे केले असतील तर ते चार दिवे त्या मंदिरात जाऊन ठेवायचे आहे आणि भगवान शंकरांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट या उपायानं दूर होणार आहे. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे. आता तुम्ही जर दोन दिवे केले तर एक दिवा तुम्हाला दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे आणि एक दिवा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात नेऊन लावायचा. या उपायानं पितरांचा तर त्यांचा आशीर्वाद तर मिळणारच आहे, सोबत भगवान शिवांचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. यामुळं तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट याने दूर होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.